फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनल ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल साठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडने लाईव्ह तुमचे नाव अर्पण डबाळे तुम्ही केन्ना पासून रंगपाचे काम करता की गणपती बी तयार करता गणपती तयार करता मी रंगपाचे करता केन्ना पासून करता हे झाली पाच वर्ष झाली पहिली आणि कोण अंगर करता ले? नवीन शाळा का ही नवीन शाळा नवीनच शाळा कोणा कोणाकडल्या गायडन्स बी घेतले आम्ही आमच्या मामागेर वयताले खैसर हे मामा पालिया पालिया थंय शिकवून मागीर आता आम्ही स्टार्ट केले आता सुरुवाती कितले गणपती करताले पहिली असले ऐंशी आता, आता एकशे बावीस एकशे तीस अस आता खय खय मागणी असतात तुमच्या गणपती आता माशेला नसा व्हायचा पारशा व्हायचा ओके या गणपतींची माती लागतात ती खयच्या अवेलेबल असतात ती आम्ही मांजरेसन हाडतात थोडी थोड्यांक जाय आले शाडू मातयेचे दिता दिता ओके आता आम्ही बाजारात पळले किंवा मूर्तीकार व्हडा प्रमाणात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती हाडतात ते सवाय पडटा काय रंगोवपाक इजी पडटा खबर ना आणि सरकार त्याचे निर्बंध घालतात पण इतले चिकण मातयेचे गोयन गणपती जाय तितले मुर्तिकार तयार करू शकता तुमका किती दिसता जर नुँ? माती अवेलेबल असा आणि जर किंवा शाडू मातयेक सबसिडी घेवपाक मेळटा जर करू शकतात सगळे म्हणजे आता मूर्तिकार फक्त तीन महिनेच काम करतात त्यांना वर्षभर करचे पडत काय तीन महिन्यात जर जाऊ शकता जर पीओपी बंद जाता तीन महिन्यात करतले हा ओके प्लास्टर ऑफ पॅरिसच मुर्त्यांचो जे कोण चिकण मातयच मुर्त्यो करतात त्यांचे काय परिणाम जाता कितें दिसता चिकण मातयेच्यो बऱ्यो पिवपी पाणयात मेळ ज खूप टाइम वयचा मातयेचे रोखडे मेळ जाता सो ते नैसर्गिक बरे पडतात आणि लहान लहान मुर्ती आणि वडल्यान व्हडली मुर्ती कितल्या फुटाची करतात तुम्ही आम्ही वडली पांच फुटां मेरेन करतात धाकटी देड फूट दोन फुटां मेरेन सुरू जाता थँक्यू 오늘 날씨가 너무 좋네요 너는 어디거야아이 너는 어떻게 배우는아이스 आता तू गणपती रंगयता न आणि किंवा करता तू आणि हुनीर बी तसले मोदक बिदक रंगयता तू कावड का आवड कसली चित्रकलेची काय आणि किती गणपती कोणा कोणाकडल्यान शिकला तू पप्पा हां बाबा कडल्यान आणि किंता रंगता रंगयता हां हां ओके आणि वडले जाताकडे किती जाऊर चितला मनान गणपती रंगोव ही कला चलतली तू मागे फुडे येस थँक्यू बाबू तुझे नाव हां तू शाळेन वयता कितवीत असा बाबू तू रंगयता मरे हे गणपती किती किती करता तू गणपती रंगता हुनीर बी तसं रंगयता ओके आणि अभ्यासाची आवड असा मरे तुका, तुका दिदी मदत करता दिदी हे दिदी रंगयताना मदत करता काय तूच रंगयता स्वतः येस थँक्यू भाई तुमचे नाव कसे माझे नाव आकार देवानंद दाभाळे तुमका पळले आम्ही सामाजिक जे सोशल वर्क भूतर भरपूर कसली आंदोलनं असो मग मराठी भाषेचे असो संस्कृती असो पर्यावरण असो ततून तुम्ही पुढे असता आणि आजकाल न वडा प्रमाणात प्लास्टर ऑफ पॅरिसच मुर्त्य बाजारात येतात का कारण अनेक असं मुर्त मातयेचे अवेलेबल जायना लोकांना हलके जय पडता वरपात मनीस मेळना पहिली लहान मुर्ती असली मातयेची झाल्या चार मनीस सहज उपलब्ध जातात आता ते विभक्त कुटुंब झालं त्यामुळे अडचणी तुम्हाला किती दिसतं या प्लास्टर ऑफ पॅरिसच मूर्त्य कसे निर्बंध घालचे पडतले खू फ्रेंडली जर आम्ही मूर्त्य किंवा जी गोयची माती असा तीच जर यूज करून आम्ही गणपती केले तर आमचे पर्यावरणात हानी जे ते खर तरी म्हणून जाणट्यांनी खर तरी ते मातयेचेच गणपती केले पण आता मागणी आधी घराय कमी असली प्रत्येक घराचे घरात कुटुंब जशी वाढत गेली तसे प्रत्येकान आपाप गणपती देत तुम्ही म्हणता तसे जसे ते हेवी जातात म्हणजे एक पर्याय म्हणून पीओपी पी यूज केला पण ते पियो पी सध्या तरी पर्यावरण एकदम हानिकारक असतात की आमचे ते सध्या प्लास्टिकचं लोड इतकं असा की तोच सध्या काचता म्हटल्या नाका जाता आणि इतके ती मूर्ती जाती पियोपीची पाणयात वितळपाक कितके तरी स आठ महिने त्या म्हणासर ते निस्ते बिस्ते सगळे असता भितर तेच ते खातले तेच पतून आमकांच हानिकारक ते आम्ही खर तरी निसर्गाची छेडछाड करूंक वयता कित्याक निसर्गान आमकां मातयेचे गणपती पुराणांक सुद्दां बरयल्ले आसा की गणपती ह्यो पार्वतीन आपल्या मळी पासून तयार तेन्ना काय पीओपी तशें कितें नसलें पण हे आता आमी मनशांनी हे आता पिओपी बी कितें तें काडलां तें आमकांच हानीकारक ओके तुमी आता सुरवाती पासून शिकले काय आनी कोणा कडेन गायडन्स घेतलेले पयलीं आमच्या मामा गेल खरताले मामा खय यो सर पेंटिंग वयताले मामा खय आमच्या पालिया मांदरे करांगे हा ओके तो थयसून मागे पेंटिंग येते मामा कडल्यान पोपाक गावले माहिती करपाक गावले सो त्याच्या उपरांत स्लो स्लो कोरोनाच्या काळात जेव्हा सगळीकडेच कामा बंद पडली सो एक योगायोग एक घडलो आणि हांगासर गणपती स्टार्ट केली सो ते स्टार्ट करता आतां पांच वर्सां जाली सो पांच वर्सां गणपती चालू आसा पहिल्या वर्ष आमच्याकडे पंच्याहत्तर सुमार गणपती येले भरले एक गणपती फक्त आम्ही आमचं रंग आणि बाकीचे पंच्याहत्तर हे आमच्या मम्मा पप्पानही सांगले आणि फॅमिलीचा सपोर्ट आले फ्रेंड्सचा सपोर्ट असा सगळ्यांनी मिळून सांचे अवेलेबल केले आणि एक खर तरी बेकार भरग्या तरी बऱ्या ह्या का पुढे काढला आणि कशा सगळ्यांच्या सपोर्टानूच हे सगळे जडा ते एक भूषण मेळान सुद्धा भाऊच हो, तो आहात फॅमिलीतलो भाऊ सो त्यान सुद्धा खूप सपोर्ट केलेला असा आणि त्याचा सुद्धा बरोबर बॅकबोन कसं सो त्याच्या खात सुद्धा खूपशी कामं आमची बरी चालली की मूर्ती सुद्धा फिनिशिंग ते तो करता आणि बाकीचे कामं केल्या मग जसे जसे पेंटिंग पुढे गेली लोकांनी स्टार्टिंग केले की आपलं कर पण आम्ही कसे म्हटले की एका वर्ष पहिली आमचं पयात जर तुमका पेंटिंग नजरेन जर ओके वाटत जर तुम्ही फुडे ते दिवचे सो okay. एक देवाचे कृपेन म्हणतात तसे फुडे फुढे गणपती हे वाडत गेल्लेले असा yeah. आणि आता सद्या तरी आमच्या शाळेन आतां एक पांच वर्सां झाली म्हटल्या शंबराच्या वेळ गणपती वयतात त्याच्यानु थोडे कसे okay. आहात थोडे गणपती आहात ते मातयेचेाटात पहिली आता खूपशे गणपती मातयेचेर आमचे चाळीशेक वयतात भायर जसे भावाने सांगले ते बारशा वयतात माशेला है माशेलांगी वयतात थोडे पेंटिंग करून वयतात सो अशा गणपती जास्तशे आम्ही मातयेचेच भर दिला आणि जर पियोपी आमकां अक्षरशः नाका पण आम्ही शाडूची सुद्धा जर बाय बस आता ऑप्शनूय खूप आहात शाडू मातेन समजत आ, पेपर बिपर मिक्स करून सुद्धा आता करू येतात तर तसे सुद्धा सुद्धा जर लोकांक जर कमी वेटीन जर पर्यावरण पूर्वक जर आमकां गणपती करून गावता जाल्यार आमी निश्चीतच ते करूंक फाटी फुडें ट्रायल घेतले सरकार कडल्यान कितें मेळटा तुमकां अनुदान बी तशें कितें सद्या आमी एप्लाय करून एप्लाय करिनात आनी आतां पळय आतां तुमी एक कलाकार ही तुमची कला म्हणजे वारस रुपान खंय तरी चलोंक जाय भुरगीं बिरगीं तशें कोणाक आवड आहा तुमच्या हय आता आमची वर्गीय म्हणजे असे भावाचा चेडो आमचा चेडू असा किंवा अशा आणि असा हे वर्गी येतात करतात किने किने सो आपण कसे की त्यांच्या सध्या गणपती ना तरी ते किने असे लिंग मोदक किंवा लाडू किंवा उजवाती लावपाक ते झोपाटले किने किने म्हणजे आप त्यांच्या टपलीन किने येतात त्यांना माती काढून देतात ते किने करतात ते त्यांचे पैसे थँक्यू तुमचं नाव

आणि आता आता कितले गर, आ, गंपति? गंपति आता आमचे चित्र घरचे चित्र जे आमचे जवळजवळ आता सत्तर ऐंशी असा हा ओके आणि ह्या गणपती नु खय खय मागणे असा तुमचे गणपती हे गणपती आता आमचे हांगसरले हे शाळेचे गणपती आमचे माशिलान वता सुयान वता केरी वता आरवाने वता ओके तुम्ही कितलो टाइम दिता जांभयाचे चित्र शाळेत तुम्ही कितलो टाइम दिता सगळं फुल टाइम हांगत असता फुल असता